दोस्तानो, आलो बघा दवाखान्यातनं पूजाला आणि बापूला घेऊन. आज सकाळ धरणं मसरं उपाशी होती, आता सोडली ती. आणि दुपारी आल्यानंतर जेवण केलं थोडंसं आणि इतका पाऊस चालू झाला आणि ते आता पाऊस उघडला आहे बघा. आणि आता मसरं बघा मी हिंडवाय आणले, तुम्हाला दाखवतो हो का म्हणचाल पाऊस कुठं आहे. हो का पाणी दिसते प्रत्येक फरडात दिसतंय पाणी, तो लांब लांब जिकडं बघल तिकडं पाणीच दिसतंय. काय सांगायचं आहे, माझं तर डोकं इतकं दुखायला लागलंय, बोलायचं काम नाही. बापूला आणला दवाखान्यातनं, पूजाला बी आणलं. तर पूजाला सलग 2-3 दिवस ट्रीटमेंट घ्यायला सांगितली डॉक्टरांनी. त्यांचं सगळं पेशी ही सगळं चेक केलं सगळं, म्हणजे जवळजवळ आज 4 ते 5 हजार रुपये गेलं बापूला आणि पूजाला. पूजाला 2 सलाईन लावल्या, दररोज 2-2 सलाईन नाही ती आता सलग 3 दिवस. आणि बापूला आज 3 सलाईन लावल्या फक्त आजच्या दिवसच, उद्या काय लावायची लागत नाही, गरज नाही. बापूचा काय तापच निघत नव्हता. सकाळी औषध पेलं की 4 वाजेपतूर ताप राहायचा, पुन्हा अजून 4च्या पुढे यायचा, पुन्हा संध्याकाळी औषध पेलं की निमेरात पतूर ताप राहायचा, पुन्हा अजून यायचा. असल्यामुळे सगळं त्याचं मी मेडिकल सगळं टेस्ट केलं. अहो ही सगळं टेस्ट अन रिपोर्ट अन रक्त लघवी सगळं चेक केलं. तुम्हाला सांगतो मुलकाचा पैसा गेला, थोडा पैसा गेला नाही दोस्तानो, लय पैसा गेला. सकाळ धरणं आज मसराला वैरण नाही काय नाही, मसर का सैरा वैरा पळाली ठेवाई कशी पळती सैरा वैरा म्हशी, काय त्यांना खायला नाही त्यांनी काय करावं सांगा बरं. सकाळ धरणं बांधून पडलेली, आल्या आल्या सोडायचं म्हटलं तर पाऊस. आता कशी बशी तर आणलीत बघा रानात. रानात मस्त हिंडायला हिरवगार आहे, पण पाऊस येऊन गेल्यामुळे हिंडायला जाऊ. इकडं आभाळ गच भरलं, पाऊस सारखा आहे आज. आज दिवस दुपारी 2 वाजल्यापासून जी पाऊस चालू आहे ते सारखा पाऊसच येते. आत्ता वायसा उघडला आहे. आणि या मसरांच्या गडबडीत माझं पाणीसुद्धा आणायचं विसरलं, पाणीसुद्धा राहू घरीच राहिलं. छत्री बाई कशी तर आपले घेऊन आलो बघा. काय सांगायचं दोस्तांनो, लय धावपळ, जीवाचं लय हाल चालली आहेत. असं हाल कधीसुद्धा नव्हतं, इतकं हाल चालले तुम्हाला सांगतो. सांगून कोणाला उपयोग आहे. डोकं तर नुसतं बधीर होऊन गेलंय, असं तोडतंय तोडतंय असं नुसतं टोचल्यावानी, इतकं बधीर झाले. सगळे चांगले असले का मला काय सुद्धा टेन्शन नसते. महत्त्वाचं म्हणजे बापू आणि पूजा लय आजारी पडल्यामुळं मी टेन्शनमध्ये होतो. सकाळी त्यांना तसंच गाडीवर घेऊन गेलो आणि येताना पण गाडीवर घेऊन आलो. येताना सांगतो तुम्हाला सांगतो, बापून इतकी मजा केली, त्या दवाखान्यात एक दोन सफरचंद दिसली की तुम्हाला सांगतो, बापून बोंगात बसला, मला सफरचंद पाहिजे. आता दवाखान्यातली तर सफरचंद दोनच होते कोपऱ्यात ठेवलेली, कशी घ्यायची? त्याला कशी तर समजूत काढून स्टँडवर आणलं दिघंचीच्या. आणि स्टँडवर तुम्हाला सांगतो, रणदीप भाऊचं आपलं दुकान आहे, त्यात केळं मिळते ती, मोसंबी आहे, सगळी सफरचंद काय पाहिजे ते. तर तो तुम्हाला सांगतो, 480 रुपयाचं सगळं सामान घेतलं गच पिशवी भरून. मोसंबी 1 किलो, सफरचंद 1 किलो, केळाची एक फण मोठी लाट बापूला एक तसंच त्यानं फ्री खायला दिलं बघा. लय भारी माणूस आहे बघा. आणलं बघा खायला भरपूर पोरांना. बापू इतका रुसून बसला होता खादीसाठी, नुसत्या सफरचंदासाठी नाद लावत बसला, म्हणून मी किलोच घेतलं. जाऊ दे, खाऊ दे. मग घरी आलाय पण गाडीवर त्यांना पेंगायला लागला, तसंच आणलं आपल्या घरी. थोडंफार जेवण केलं आणि तुम्हाला सांगतो, त्याला गोळ्या औषधं दिली बघा. आता जरा पोपटासारखा बोलायला लागलाय. लवकरात लवकर देवा एवढं बरं कर आम्हाला, म्हणजे टेन्शन नाही. हो, ही पाऊस कसं आहे, अजून डबऱ्यातनी पाणीच पाणी, मुरलंय तितकंच पाणी आणि आलंय पण तितकंच पाणी. किती पावसान भारी काम केलंय. पाऊस आला म्हणून तुम्हाला सांगतो सगळं चांगलं झालंय. पाऊस नसतं तर काय केलं असतं सांगा बरं तुम्हीच. पाऊस पाहिजे जो, पावसाशिवाय या जगात काय सुद्धा नाही. पावसाशिवाय जगात काहीच नाही. पाऊस आहे म्हणून आपले सुखी आहे. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याच पिकाला पाणी द्यायला लागत नाही. पाऊस आता जवळजवळ ही पावसावरच पीक निघायला म्हणायचं. पाऊस लय मोठा पडला नाही, पण आपला कालच्यान मोठा पडला आहे. काल पण तुम्हाला सांगतो, मोठा लाट पाऊस आला, सगळी डबरी गच भरली होती. आज पण चांगली रापाळली, डबरी गच भरली. त्यामुळे आता पिकांना कुठल्या प्रकारे पाणी द्यायला लागत नाही. आजारी पडले की काय सुचत नाही. पैसे तर लय गेलं, 5000 रुपये सगळं मिळून, औषधं, गोळ्या, पण रिपोर्ट दोघांची चेक करायला 5000 रुपये आत्ताच गेले. तर आता उद्या काय बापूला बोलवलं नाही, फक्त पूजालाच बोलवले. मग आता पूजाला उद्यापासून आता अजून दोन दोन सलाईन लावायचे ते, म्हणजे अजून जवळजवळ हजार हजार रुपये जातील. म्हणजे तो अजून 2 दिवसात 2-1 हजार रुपये जातील. म्हणजे सगळा खर्च आता दवाखान्यावर जाणार आहे. मग 7000 रुपयाचा ही कंपल्सरी जाते असं वाटायला लागले. जाऊ द्या, पैसा गेलेला चालेल, पण माणूस सुखी पाहिजे ना. पैसा गेलेला चालतोय हो, पैसा आजचा उद्या मिळतोय, पण माणूस सुखी पाहिजे ना. माणूस सुखी नसेल तर काय सांगा बरं? बरोबर आहे ना दोस्तांनो? तुम्ही मला खरं सांगायचं. या जगात पैसा आजचा उद्या कमवू शकतो, पण माणसं आपण कमवू शकत नाही.
त्यामुळं ही काळाची गरज आहे आणि सगळीकडं साथ आहे. थंडी, ताप हे तुम्हाला सांगतो सगळीकडेच आहे. जकडं जाईल तकडं दवाखानं फुल आहेत. दोन दोन तीन तीन मजले दवाखानं फुल आहेत. याचं कारण म्हणजे हे व्हायरल इन्फेक्शन सगळीकडेच आहे. सगळीकडे तुम्हाला सांगतो हे आजारपण आहेच. आजारपण इतकं आहे की प्रत्येक घरोघरी पेशंट आहेत. कोणाला खोकला आला आहे, कोणाला ताप आहे, कोणाला सर्दी आहे, कोणाला डोकं दुखतंय, कोण वापरा घ्यायला आलं आहे, कोण बारीक बारीक मुरलेला ताप आहे. म्हणजे दवाखाना इतकं फुल आहे ते की प्रत्येकाचं चेकिंग चालू आहे. म्हणजे असं की एकही घर नाही की तिथं बाबा आजार नाही. प्रत्येक घरोघरी आपल्याला आजारी पडलेली माणसं दिसतील. याचं कारण आरोग्याची न घेतलेली काळजी. कोण पावसान भिजतंय, कोण शेतात काम करून तसंच दुखणं अंगावर काढतंय, आज बरं होईल उद्या बरं होईल असं म्हणतंय, आणि पुन्हा अजून तुम्हाला सांगतो लोक आजारी पडतील. पण लवकरात लवकर वेळेवर दवाखान्यात जात नाही. आता हे पूजानं अंगावर काढल्यामुळं तुम्हाला सांगतो एवढा पैसा खर्च झाला. बापूला काय दवाखान्यात नेलता, बापूला बी तुम्हाला सांगतो आणलं दवाखान्यात, पूजाला बी नेलतं दवाखान्यात, पण बांगेला नुसतं इंजेक्शन देऊन गोळ्या आणल्या होत्या हो. आज त्यांचं मी सगळं रक्त चेक केलं, काय रिपोर्ट आलं त्यानुसार ट्रीटमेंट घेतली. रक्त चेक केल्यानंतर सगळ्या ट्रीटमेंटचा अंदाज कळतो, नाही तसं काय सुद्धा कळत नाही दोस्तांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा दवाखान्यात गेल्यानंतर आपले टेस्ट करून घ्या. टेस्ट करून घेतलं की सगळं कळतं, कुठला आजार काय, नेमका काय आणि कशा प्रकारे ट्रीटमेंट द्यायची याचं बी ज्ञान आपल्याला अवगत होतं आहे. नुसतं इंजेक्शन घेऊन गोळ्या औषध घेऊन फरक पडत नाही, पुन्हा अजून आपल्याला दवाखान्यातच जावं लागतंय. खरं आहे ना दोस्तांनो, सांगा बरं. मी देवाकडे एकच विनंती करतोय की लवकरात लवकर पूजा आणि बापू आमचा बरा होती. कारण काय, ही दोघं आजारी पडल्यानंतर माझ्या भाकरीचं लय अवघड झाले. आणि दुसरी गोष्ट, डोक्याला इतकं टेन्शन आहे की टेन्शन काय सुद्धा काम करू वाटत नाही. हो का, तुम्हाला दाखवतो. हो का, सगळं वाटणी पाणीच पाणी. म्हणजे आमच्याकडे पाऊस पडला का नाही तुम्ही खरं बघा. लोकांना वाटत असेल पाऊस नसेल, पाऊस नसेल, पण हे वस्तुस्थिती आहे, रिअल कंडिशन आहे. हो का, सगळ्या रस्त्याने पाणीच पाणी. मी खोटं सांगत नाही तुम्हाला, खरोखर पाऊस पडला आहे. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, हो का, हे सगळं रस्तं फुल आहे. हो का, आत्ताच पाऊस पडून गेला, आत्ताच उघडलं, त्यावर अजून मागणं आभाळ भरले. हो का, हो का, ही पाऊस जकडं बघल तकडं पाणीच पाणी. कसं आहे ढो बघा, हो का, कसं आहे पाणी, कसा आहे पाऊस सांगा बरं. अहो पाऊस पडलाय म्हणजे किती आनंद झाला असेल राव.